Shri Swami Samarth. Hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात कुठे झालेली आहे हे तुम्ही तर बघू शकतो. तर आजची सुरुवात हे माझी किचनपासूनच झालेली आहे आणि प्रत्येक लेडीजची सुरुवात हे तिच्या किचनपासूनच होत असते. तर तशीच काहीशी आज माझी सुरुवात होती, ते माझी सुरुवात झाली किचनपासूनच. आणि आज मस्त असं स्वीट डिश मी बनवत होती. या स्वीट डिशचं नाव काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हो, हे स्वीट डिशची पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे बरं का. तर एक वेळेस नाही, मला वाटतं बहुतेक दोन वेळेस मी तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि खूप जणांनी काही कमेंट वगैरे केलेली नाही आहे, पण ते डिश बघून ना त्यांनी डिशही केलेली आहे आणि प्रत्येकाला ते डिश खूप आवडलेली आहे माझी. मस्त असं मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ते दाखवलेली होती. तर इथे आपण मस्त शिरखुंबा बनवलेला आहे, ते प्रत्येकाला खूप आवडतो. तर प्रत्येक वेळेस सणाला गोडाचा दुसरा पदार्थ वगैरे असं काही बनवून ना कंटाळला असाल ना तर हे नक्की ट्राय करून बघा. याची डिटेलमध्ये रेसिपी. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका बरं का. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर तुम्हाला तर माहितीच आहे, माझे दिवस रात्र असू दे किंवा काही असू दे, माझे दिवस रात्र हे राजच्यासोबत बडबडीमध्येच निघून जाते, तुम्हाला ते माहितीच आहे. तर इथे मी किचनमध्ये व्लॉग घेत होती आज. तर राजमध्ये मध्येच खूप सारी लुडबुड करत होता आणि मध्येच ओरडणं वगैरे, मम्मा हे कुठे आहे ते कुठे आहे, हे असं तसं. तो घरी राहिला ना त्याच्या दिवशी तसंच असतं. आणि तो स्कूलला गेला ना मला बिलकुल करमत नाही आहे. आता तर त्याची स्कूल ना खूप लाँग टाईम आहे, म्हणजे जास्त वेळासाठी आहे. अगोदर ना कमी वेळ होतो तर पटकन ते वेळ पण संपून जायचा आणि लवकर तो घरी यायचा. पण आता गेला ना तो कधी ते टाईम होतो आणि तो कधी घरी येतो याचे मी खूप म्हणजे असं इतकं लक्ष ठेवून वाट बघत असते ना की आता किती वाजलेत, किती वेळाने येणार आहे, किती वाजलेत. लास्टचे एक तास तर मला इतके जड जातात ना, खूप असं वाटतं की लवकर संपावं ते वेळ आणि राज लवकर घरी यावा, कारण त्याची बडबड वगैरे जे काय आहे ना ते मला ऐकायला भेटेल.
तर खरं सांगायचं म्हणजे तर प्रत्येक आईची तेच कंडिशन असते. जेव्हा तिचं बाळ घरी राहतं ना तेव्हा इतके बडबड करतो, इतके प्रश्न वगैरे करतो, खूप साऱ्या गोष्टीमध्ये लुडबुड करतो, सांडालवंडी काहीही करत असतो किंवा काही आदळआपट वगैरे त्याचं चालूच असतं घरामध्ये. तर तसंच राज करतो. तर घरी असला ना बघा असं करतो आणि नसेल तेव्हा त्याची आठवण खूप येते मला. तर आजची सुरुवात किचनपासूनच झाली, पण गरमी ही खूप होती आणि मला स्वयंपाक पण खूप सारा करायचा होता. तर इकडे मी माझा व्लॉग घेत होती, तर राज पण बोलत होता, हॅलो फ्रेंड्स, माझ्या व्हिडिओत बघा, हॅलो फ्रेंड्स, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, हे त्याचं चालूच होतं. तर आज ना खूप सारी गरमी वगैरे होत होती. जेव्हा मी स्वयंपाक करत होती तेव्हा ना राज मध्ये मध्ये लुडबुड करून हवा घालतो मम्मा तुला असं बोलत होता. आणि मी नंतर व्लॉग घ्यायला लागली तर तोही बोलायला लागला, मीही व्हिडिओज वगैरे घेतोय मम्मा वगैरे. तर बघा इकडे कसा तो व्हिडिओ शूट वगैरे करत आहे. मोबाईल घेतलाय मध्येच आणि उगीच चालू केलंय त्याने स्वतःनेच. तर फॅमिली पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर त्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि हो, व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा.
फायनली झालं माझं आता तिकडे सगळे बनवून.
तर फॅमिली, तुम्हाला माझे आणि राजचे व्हिडिओज ते कसे वाटते ते तरी सांगायचंच आहे कमेंट करून, पण त्या अगोदर तुम्हाला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं का. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून जेव्हा कधी मी माझा ब्लॉग टाकेल, जेव्हा कधी माझा व्हिडिओज वगैरे टाकेल ना, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वात अगोदर तो व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आमचे छान छान डेली व्लॉग असे येणार आहेत. तर आजचा दिवस हा पूर्ण घरीच गेला आणि त्यानंतर काही वेळ मी बाहेर गेलेली. तर बघू शकतो राजने आज काय हट्ट केलेला घरी येते वेळेस. तर आज मलाही म्हणजे खूप दिवस झाला आईस्क्रीम वगैरे खायची इच्छा झालेली आणि दुपारी जास्त गरम होत होतं तेव्हा पण खूप इच्छा झालेली. पण राजने पण त्यानंतर म्हणलेलं मम्मा मला आईस्क्रीम वगैरे खायचं. तर येते वेळेस आम्ही मस्त असं आईस्क्रीम घेऊन आलो दोघांसाठी. तर मस्त असं आता आम्ही ते आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत. तर मला बटरस्कॉच आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये जास्त आवडतं आणि राजला पण आता त्याचीच सवय लागलेली आहे.
तर राजना आता इथे नाव वाचत होता, ए एम वगैरे हे असं बोलत होतं नाव, आणि मम्मा मला मग असं वाचता येतं तर का हे पण बोलत होता. तर तुम्हा सर्वांना जर माहितीच आहे राजची काय फेवरेट गोष्ट त्याला भेटली म्हणजेच फेवरेट ठिकाणी त्याला जायला भेटलं, कुठे बाहेर फिरायला वगैरे जायला भेटलं आणि चॉकलेट्स वगैरे किंवा आईस्क्रीम असं खायला काय भेटलं ना तर तो जरा जास्तच लाडाला येतो, म्हणजे जास्त लाडीगोडी लावत असतो मला. तर इथे खायचं होतं माझ्या बाळाला आईस्क्रीम, त्यामुळे ना थोडंसं जास्तच लाडात आलेला होता. आणि मम्मा खूप छान आहे, मम्मा खूप छान आहे. मग त्यासोबत मग मला पण थोडीशी लाडीगोडी लावून मम्मा तू खूप छान आहे, तू खूप स्वीट आहे, तू खूप क्यूट आहे, हे त्याचे डायलॉग ठरलेलेच आहेत. मग काय डायलॉगने कुठं पोट भरतं का माझ्या, मला तर बाकीचे काम करावेच लागतील ना. मग ते सगळं खाल्लं वगैरे, मग नंतर काय मला बाकीचं काम वगैरे आवरून घ्यायचं होतं थोडंसं, ते पण आवरून घेतलं. मग किचन वगैरे पण आवरून घेतलं होतं. खूप सारा पसारा वगैरे इकडे पडलेला होता, पण त्या अगोदर म्हटलं भांडे घासून घ्यावेत आणि ते भांडे वगैरे माझे झाले तेव्हा मला तिकडे किचन ओटा वगैरे गॅस सगळं काही क्लीन करून घ्यायचं होतं, कारण इकडं सगळा पसारा पडलेला आणि जिथे तिथे थोडंसं घाण झालेलं होतं. मग ते स्वच्छ करणं आपलंच काम आहे ना, म्हटलं भांडे आवरून घेऊयात, मग नंतर लगेच किचन पण एकदा स्वच्छ करून घेऊयात, म्हणजे काय आपलं कामच आवरलं जाईल. तर आज ना मी थोडीशी जास्तचीच बडबड करते, याचं कारण काय आहे माहिती का, आज मला थोडंसं जास्तच काम लागलं ना, त्यामुळे माझा मूड असा झाला आणि मी आज बडबड पण जास्तच करते. तर फॅमिली असा होता मग आजचा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ.